हाय गाईज, तर आज माझ्या मम्मीने हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवली आहे आणि त्यात मी पण साडी घालणार आहे आणि माझी मम्मी पण साडी घालणार आहे. तर खूपच मज्जा होणार आहे. आणि मी तोंड धुवलेली आहे आणि साडी माझी तिथं ठेवलेली आहे. मम्मीनं माझ्या मापचं ब्लाऊज पण स्टिक करून ठेवलेले आहे आणि मग मी ते पण घालणार आणि साडी पण घालणार आणि मेकअप पण करणार आहे. मग तुम्हाला दिसतच असेल मी तोंड धुवलेली आहे. तर मी तुम्हाला साडी दाखवते. गाईज, हे माझी साडी आहे आणि त्याच्यासोबतच हे मम्मीनं स्टिक केलेलं माझं ब्लाऊज आणि हे आहे माझ्या मम्मीची साडी. हे वाली माझी मम्मी साडी घालणार आहे आणि मी हे घालणार आहे. हे मी अगोदर पण घातली होती, पण मी घालणार. आणखीन हे मेकअपचे आहेत, हे मी लावणार आहे हे आणि असं छानपैकी हे मेकअप करणार आहे. आणि हे जे तुम्हाला दिसत आहे ना, हे वाले ह्याच्यात नकली असं केस आहेत, ते पण लावलं तर मी लावणार आहे. आणि इथं आहे माझी मम्मा, हाय कर. तर हे मम्मी काहीतरी कामाचं लिहित बसलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी साडी? तर आपण भेटूयात नंतर, माझा सगळा लुक झाल्यानंतर. तोपर्यंत बाय बाय. रेडी झालेली आहे, आणखीन फक्त गळ्यातलं तेवढं घालायचं राहिलंय. मी छान दिसत आहे. बाय.
गोल फिर. लयच पॉझिटिव्ह आहे ते.
गाईज, तर मी अशी दिसत आहे. तुम्हाला मी पूर्ण असं लुक दाखवते. माझा लुक आहे असा.
तुम्हाला माझे लुक कसं वाटलं ते मला सांगा. बाय. आमची सगळी तयारी झालेली आहे आणि मम्मी तिकडे शाबू करत आहे.
कसलं?
ह्यांची असली तयारी आहे.
कुठली एवढी कसली तुम्हीच केला का तुम्ही?
मम्मा मम्मा अशी तयार झालेली आहे.
होय, लय केलं एकदाच, खराब होत नाही काय? विकत आणली.
हे काकू आहेत,
विकत आणलं होय.
ते काकू बघत आहेत. आणि पुन्हा हे अशी तयारी आहे. इथे शाबू आहे. हा पातेल्यात शाबू करायलात.
नाव आणलं ये म्हणा मम्मीला जा.
बघा हे आहे श्रेया. हे आपलं तोंड झापायली. ए इकडे बघ, हाय कर चुपचाप ना.
हाय.
हे अशी चटई वगैरे टाकलेलं आहोत. निघ तिकडे बस.
बघा, माझी सगळ्यात खडूस मैत्रीण समोर.
ए बस चुपचाप ना. ए भाऊ खाऊ नको तेवढं.
आणि हे आहे
हे असली माझी फ्रेंड आहे आणि हे खूपच छान आहे.
आणि अशी माझी हे एक फ्रेंड आहे, तिने खूप छान मेकअप केला आणि खूप छान दिसते.
जेवण करून आलीस ना? भात वरण खाल्लीस ना?
Yes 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 boss.
तर गाईज आम्ही तुम्हाला नंतर भेटू. तर काकू बघतात
बोल, येते, येत असले तर बोलता येते का बोलता?
इतकं नाही. मम्मी इकडे शाबू करत आहे. बघू शकता तिथं शाबू आहे आणि इथं मम्मी आहे.
हिला येते चांगलं.
इथं हे सगळं असला पसारा त्यांनी आलेले आहेत. हे इथं करत आहे मम्मी.
गोल्या बघायला.
आमचं मंदिर आहे.
आणि आता आम्ही
ही प्यायला पाणी कोण कोण ह्याचं पितं ना.
कुठलं घेतलं पाणी?
ही
ह्याच्यातलं घेतलं का?
नाही, भरून ठेवलेलं ठेवलं होतं.
प्यायला.
ही रिकाम आहे. ही नळाचं पाणी ह्याच्यामध्ये हंड्यात लावून.
ही बटाटा टाका आधी. खतखत आहे नाही का? काही टाकता कुठलं बी टाका, पटकन वास येतो. दिसायलंय का?
मी पकडतो, तिचे हात दुखायचे ना, तसं पकडलं लगेच पडतंय.
लाईट लावू श्रेया सगळीकडे.
नाही, सगळ्यात खालच्या.
हॅलो फ्रेंड्स, तर व्हिडिओ एडिटिंग करताना माझ्या असं लक्षात आलं की सगळा व्हिडिओ आरोहीनेच बनवला आहे आणि खरंच व्हिडिओ खूप छान बनवला आहे. तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि कसं हे सुरुवात आहे, हळूहळू आपले व्हिडिओज छान आणखीन छान येत जातील. आणि पण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम खूप छान झाला आहे, खूप सगळी मस्ती केली आम्ही. तर आता मी इथे शाबू वगैरे बनवत आहे आणि माझी एक मैत्रीण ही मला मदतीला म्हणजे मदत करायला आली होती आणि मस्त वाटत होतं खूप छान असं. म्हणजे आरोहीलाही तीही साडी घातली होती, खूप गोड दिसत होती आणि खूप सगळी मज्जा केलेली आहे आम्ही. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
यांनी आलेले आहेत आणि हे इथं हे सगळ्यांनी एवढे जण बसलेले आहेत.
व्हिडिओ करा यार.
इथं देविका, हाय कर, हाय कर, हा, तू पण कर का. हे आहे देविका आणि आम्ही आता फोटोशूट करत होतो.
ते लातूरमध्ये नको, तिकडे घेतली अशी.
गोल्या इकडे बघ,
इथं मी काय इथं
ती गोल्या आहे, हे वेदिका आहे,
तीन कॉलेज एकत्र येतात. कोणते कोणते?
हे दिदी आहे त्या साईडची तिकडली.
त्या संस्थेचे तीन कॉलेज. तेच कोणते? लातूर कॉलेज ऑफ फार्मसी, पुन्हा पुसेगावकडे दोन आहेत प्रिन्सेस.
हे बोलत बसले सगळे बसले. देविका, ही देविकानं पण साडी घातली, पण साडी घातलेली आहे.
एवढे मी म्हणलं कोणी पाहुणे आहेत काय की.
ती काकू वगैरे सगळे अख्खे बसलेत.
कोणी बी नाही एक माणूस.
आम्ही छान. आता आम्ही इथे सगळे मिळून चहा नाश्ता करत आहोत.
हे असं बरं आहे, नाही चटमणी खा नाश्ता पटमणी लगेच लावायचं, पटमणी हाला म्हणायचं. असं नाही, असं अर्धा तास झालं की गोंद्यात लेकराच्या ह्याच्यात.
हलू नका, बसा तुम्ही, हलू नका.
अशा पद्धतीनं आमचा खूप छान हसत खेळत कार्यक्रम चालू होता. खूप सगळी खरं तर मज्जा आली आणि बऱ्याच दिवसानंतर ना असं सगळ्याजणी एकत्र मिळून छान गप्पा वगैरे झाल्या आणि छान कार्यक्रमही होत होते. आम्ही प्रत्येकाच्या घरीही जात होतो, पण यावेळेस म्हणलं शेवटचा रविवार पण आहे, चला म्हणलं एकदाच करताही येते, सगळ्यांना बोलवता येते. आणि सुट्टी असल्यामुळं कसं मुलांना सुट्टी असले की आईंना पण म्हणजे सगळ्याच आयांना सुट्टी असल्यासारखं, म्हणून म्हणलं की चला छानपैकी असाही कार्यक्रम करून घेऊयात आपण हळदी कुंकाचा. पण बरेच जण डेकोरेशन वगैरे करतात, पण मी नाही केलं. बघू नेक्स्ट टाईम आपण आणखीन छान पद्धतीने डेकोरेशन वगैरे करून कार्यक्रम छान मोठा साजरा करू. यावेळेस नाही जमलं. आणि हा सगळा व्हिडिओ बनवण्यामागलचा अट्टा सगळाच आरोहीचा आहे. तिची खूप इच्छा होती की आपण छानपैकी व्हिडिओ ब्लॉग तयार करूयात म्हणून, पण एवढूशा छोटूशा डोक्यामध्ये असे छान छान विचार असतात ना, खूप छान वाटतं. आणि सगळाच व्हिडिओ आरोही तयार केली आणि फक्त मी आत्ता एडिटिंग करत बसली, मग असेच मी सांगितले तुम्हाला. पण व्हिडिओ खूप छान झाला आणि हळदी कुंकाचाही कार्यक्रम खूप छान पद्धतीने झाला. शाबू नंबर 1 बनला होता, चहा पण खूप छान झाला होता. आणि असं हसत खेळत आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम पार पडला. आणि सगळ्यांना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तर हे तुम्हाला हळदी कुंकाचा कार्यक्रम कसा वाटला हे मला नक्कीच कळवा.
भांडे घासणार. 5 नंबरला लेकराची शाळा संपल्यावर लेकराची मग सगळं जाईल.
आणि हे आहे देविका, हाय कर. हाय, मी बहीण आहे.
ह्यांना मी काढी ह्यांनीच म्हणते
नाही आहे, उघ म्हणत आहे. आणि हे मला नक्कीच कळवा.
आम्ही दोघींना साडी नेसली.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. तोपर्यंत बाय बाय. हे आहे मम्मी, काकू,
बाय.
ए कपडे काढू ग.
सगळेजण आहेत.
थांब ग. मला वाटतंय भीती 5 नंबरला कुठं हुडके पिलावर, मग मला सेफ जरा म्हणजे दोघे असलं तर कुठं तर हुडकत हुडकत येऊ, नाहीतर मी जाऊन तिकडच बसू, असं होतंय.
हे म्हणजे सगळं झालेलं आहे, साफ वगैरे केलेलं आहे. फक्त हे असं बोलायला वगैरे आलेले आहेत. आणि माझा मेकअप तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच कळवा. तोपर्यंत बाय.
चला तर बेबी.
आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप thank you. Like, share and subscribe. पर्यंत बाय. यात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.